मंडळी नमस्कार, मी Pradeep Shivgan. Wa Kamaal या कार्यक्रमामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. हा दुसराच भाग आहे आणि काही गोष्टी तुमच्याशी शेअर करायच्या आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो कार्यक्रम करायचा ठरला, तुम्हा सर्वांच्या कविता आपण मागवायच्या आणि मग त्या सादर करायच्या, तेव्हा चर्चा झाली की किती व्ह्यूज असतील याला, सबस्क्रायबर काही वाढतील का चॅनलचे. पण तेव्हा आम्ही एक स्टँड घेतला की सबस्क्रायबर वाढायला किंवा व्ह्यूज वाढायला किंवा त्यातून काही उत्पन्न मिळायला इतर कार्यक्रम आहेत चॅनलला. कवितांचा एक असा कार्यक्रम असावा की ज्यामध्ये परिचित, अपरिचित, प्रसिद्ध किंवा नवीन अशा सगळ्या कवींच्या कविता, कवी हे आपल्या चॅनलला कुठेतरी एकत्र यावेत, हे जोडले जावेत. आपण म्हणतो नेहमी की कवितांचा एक हळवा कोपरा असतो, तसाच ह्या ReelGaadiला हा कवितांचा हळवा कोपरा असावा. मी आधीपासूनच ठरवलं होतं की माझं जेव्हा चॅनल असेल, माझं व्यासपीठ असेल, तेव्हा कवितांसाठी हे कार्यक्रम असणार निश्चित. कविता करणारी माणसं, कविता वाचणारी, कविता ऐकणारी किंवा कवितेवर प्रेम करणारी माणसं मला खूप आवडतात. माहीत नाही का, पण आधीपासून. म्हणजे बघा ना की कवितांच्या डायऱ्या जर बघितल्यात किंवा वह्या ह्या कवींच्या, किंवा अगदी ज्यांना कविता आवडतात दुसऱ्यांच्या, त्याही लिहून डायरी करणारे लोक आहेत. त्या डायऱ्या किंवा वह्या छान सजवलेल्या असतात, सुंदर अक्षरात कविता लिहिलेल्या असतात, अशी जपून ठेवलेली गोष्ट आहे. म्हणजे ही भन्नाटच आहे, म्हणजे सामान्याला नाही करता येणार हे. मनापासून प्रेम असल्याशिवाय असं काही होतच नाही. आता मग कवितांचा दर्जा आणि मग साहित्यिक मूल्य आणि हे सगळं बाजूला, पण मनापासून केलेली गोष्ट असते ती, आणि मला खूप आवडते आणि त्याच अर्थाने मी या कार्यक्रमाकडे बघतो. सांगायचं मला हे आहे की इतकं मन लावून इतक्या प्रामाणिकपणे जर तुम्ही एखादा उपक्रम हातात घेतलात तर निश्चितच माणसं जोडली जातात, कौतुक होतं आणि लोकांपर्यंत निश्चित पोहोचतो. याची पावती म्हणजे आमचा हा कार्यक्रम. मला सांगायला आनंद होतोय की खूप चांगला प्रतिसाद कवितांचा या कार्यक्रमाला मिळतो आहे. अगदी नांदेड, गोंदिया, पुणे, kolhapur, अगदी इकडे गोवा, मडगाववरून कविता आलेल्या आहेत. तुम्हा सर्वांचे मनापासून आभार आहेत की भरभरून कविता तुम्ही पाठवत आहात आणि माणसं जोडली जात आहेत, हे कवी जोडले जात आहेत आणि यातूनच रसिक प्रेक्षकही जोडले जातील. तर छान वाटते की ज्या इच्छेने, ज्या आशेने हा कार्यक्रम सुरू केला आहे आणि त्याचा पहिलाच पावलावर आपल्याला ही अशी पावती मिळते. या आनंदामुळे किंवा छान वाटल्यामुळे एक आम्ही पुढचं पाऊल असं केलं की आधीच्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगितलं होतं की कविता पाठवताना प्रत्येक महिन्याच्या 1 ते 10 तारखेपर्यंत आपण कविता घेऊ आणि त्यानंतर घेणार नाही. पण या 2 महिन्यांसाठी पहिल्या हा नियमच शिथिल केला आहे आम्ही. तुम्ही कुठल्याही दिवशी कधीही पाठवू शकताय कविता, भरभरून कविता येऊ देत. एक अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला. मी जसं म्हटलं की कवितांचा हा कार्यक्रम एक हळवा कोपरा आहे, तरीही याला खर्च आहेच आणि सहकार्य तर लागत राहतं. आम्ही आवाहन नाही केलं असं कधी, तरीही पण ratnagiri चे एक कवी आहेत Prakash Sawant, तर त्यांनी या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य करण्यासाठी आर्थिक मदत केलेली आहे. ते या कार्यक्रमाचे प्रायोजक म्हणून पुढे आलेले आहेत, त्यांचे मनापासून आभार. मी सांगितलं ना तुम्हाला की मनापासून काम करायला लागलात आणि प्रामाणिक काम करायला लागलात की मदत मिळत जाते, हात जोडले जातात, माणसं जोडली जातात आणि मग मनं जोडली जातात. आता मनांचा विषय निघाला म्हणून की मन याच विषयावरची आजची कविता आहे. आता मनाबद्दल काय बोलावं खरं तर, म्हणजे मन या गोष्टीवर कित्येकांनी बोलून झालेलं आहे. म्हणजे अगदी शास्त्रोक्त बोलायचं झालं तर फ्रॉइडनं तर मनाचं विश्लेषण केलेलं आहे, त्यातले घटक पातळ्या याच्यावर संशोधन केलेलं आहे. समर्थ रामदासांनी मनाचे श्लोक लिहिलेत. भरतमुनी घ्या, भारतीय नाट्यशास्त्र ज्यांनी लिहिलं ते भरतमुनी, त्यांनी तर मन आणि मनातले भाव यांची संख्या निश्चित केली. म्हणजे 8 सात्विक भाव, 8 स्थायी भाव, 33 व्यभिचारी भाव, असे 49 भाव असं निश्चित सांगून टाकलंय त्यांनी. एवढं सगळं असूनही मनाबद्दल आपल्याला खरंच काही माहिती नाही, काही निश्चित असं नाहीच आहे. मन काय नेमकं आहे याच्या मागे प्रत्येकजण लागलेला असतो. कवी, नाटककार, कलाकार तर लागलेलेच असतात. कवींना तर हे मन छळत असतं. असंच एका मनाने छळलेलं आहे एका कवयित्रीला आपल्या, त्यांची जी पुढची कविता आहे ऐकूया.
माझं नाव लक्ष्मी नारायण वालावलकर. मी गोवा मडगाव इथे राहते आणि ही कविता मी ReelGaadi प्रोडक्शनसाठी पाठवत आहे. माझ्या या कवितेचं नाव आहे मन. मन शोधावे वाटते आणि गुंत्यात मी अडकते. एका वेळी एका जागी कधीही नाही मिळते. मन वाऱ्यावर डोलते, मन लाटांशी खेळते. कधी बनून हे मासोळी पाण्यात जणू सळसळते. मन तळहाताची नक्षी, मन आकाशी पक्षी. कधी होऊन पिकले पान हे चहू दिशा भिरभिरते. मन कधी मुलायम वाटा आणि कधी सळणारा काटा. कधी घाली फुंकर हलकी, कधी हिणवी येता जाता. कधी असे प्रश्न मालिका, कधी जवाब देई स्वतः. कधी होऊन अवघड कोडे, उकलण्यासही धडपडे. कधी गुलाब कलिका होई, कधी स्वप्नी गुंगून जाई. कधी होऊनी अत्तरगंध, दरवळे धुंद स्वच्छंद.
मन हवे तसे फिरणारे, मन नभांतरी उडणारे, कधी भितरे कातर होऊन हे स्वतःमध्ये दडणारे. कधी पोलादी हे होते, कधी लोणीही लाजते, कधी रोखून या पाहता हे क्षणात जाऊन लपते. कधी चंचल जैसा पारा, कधी आकाशीचा तारा, कसे यास पकडावे ना कुठे याला थारा. का असे मला हे छळते, मज सजा कशाची देते, मजमध्ये राहूनही हे का अनोळखी हे होते, का अनोळखी हे होते.
वा कमाल. बघा, मनाने प्रत्येकाला छळलेलं आहे. मनाने तुम्हाला कसं कसं छळलंय हे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. मन आणि कविता म्हटलं की तुम्हाला काय काय आठवतं, तुम्हाला कुठल्या ओळी आठवतात का ते निश्चित लिहा. सगळ्यात महत्त्वाचं, ही आजची कविता तुम्हाला कशी वाटली हे सांगायला विसरू नका. आता मन किंवा कविता असं म्हटलं की तुकोबांचा एक अभंग, त्यातल्या दोन ओळी मला नेहमी आठवतात, आवडतात हे. <clears throat> मन माझे चपळ न राही निश्चळ, मन माझे चपळ न राही निश्चळ, घडिये की पळ स्थिर नाही, घडिये की पळ स्थिर नाही, मन माझे चपळ न राहे निश्चळ. वा कमाल. धन्यवाद.